G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डी. फार्मसी परीक्षेत सरस्वतीचे विद्यार्थ्यांचे यश. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ, मुंबई यांच्याकडून घेण्यात आलेल्या डी. फार्मसी उन्हाळी दोन हजार चोवीस परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. सदरील परीक्षेत सरस्वती इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कुतर्डीचा विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. द्वितीय वर्षातून पूनम दळवी हिने सत्याऐंशी पॉईंट त्र्याहत्तर गुण घेऊन प्रथम क्रमांक, तर स्नेहा नवघडे हिने सत्याऐंशी पॉईंट सदोतीस घेऊन द्वितीय आणि वैष्णवी कृष्णपुरे शहाऐंशी पॉईंट एक्क्याण्णव टक्के घेऊन तृतीय क्रमांक पटकाविला. त्याचबरोबर प्रथम वर्षातील शिवकन्या कदम हिने त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन प्रथम, तर जगदीश देशमुख याने अठ्याहत्तर पॉईंट साठ टक्के गुण घेऊन द्वितीय व भाग्यलक्ष्मी चव्हाण हिने सत्याहत्तर टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. महाविद्यालयात उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवल्याने पालक वर्गातून कौतुक होत आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष दिनेश देशमुख, सचिव डॉक्टर सचिन क्षीरसागर, प्राचार्य अशोक मुचंडी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्यात. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.